जेवढं धरण कमी करता येईल तेवढं कमी करण्याचा प्रयत्न आहे जेणेकरून रात्री स्थानिक लोकांचं म्हणणं आहे की द जास्तीत जास्त दहा पंधरा दुकानं आणि ऐंशी पंच्याऐंशी घरं अशी त्याच्यामध्ये असतील जी काही असतील स्थानिक नागरिकांनी दाखवला त्यांचं म्हणणं की तिथं भराव झाला आहे तो भराव झाल्यानंतर पाहणी केलेली आहे आपण थोडंसं खडक वाचल्याचं पाणी जास्तीचं सा सोडायला सांगितलं आहे दिवसा जेवढं धरण कमी करता येईल तेवढं कमी करण्याचा प्रयत्न आहे जेणेकरून रात्री लोकांना त्रास होता कामा नये आता आपण एकदा नगर जिथं पहिल्यांदा पाण्याने वेढलं गेलं त्या परिसरात आहोत तिथं काही लोकांच्या ग्राउंड फ्लोरचे फ्लॅट आहेत तिथं पाणी आणि काहींचे ग्राउंड फ्लोरला दुकान आहेत तिथं पाणी गेलंय आता मी राजेंद्र भोसले म्हणून आपले आयुक्त आहेत त्यांना इथले पंचनामे करायला सांगितलेले स्थानिक लोकांचं म्हणणं आहे की जास्ती जास्तीत जास्त दहा पंधरा दुकानं आणि ऐंशी पंच्याऐंशी घरं अशी त्याच्यामध्ये असतील जी काही असतील त्या पद्धतीनं पंचनामे केले जातील आणि त्यांना काही सहकार्य करायचंय ते सहकार्य राज्य सरकार आणि कॉर्पोरेशन मिळून त्या बाबतीमध्ये करेल आता इथं बघितल्यानंतर इथं गणपतीचं एक गणपतीचं मंदिर आहे गणपतीचं मंदिर आहे गणपतीच्या माग मला इथनं पलीकडचा कोथरूडचा भाग स्थानिक नागरिकांनी दाखवला त्यांचं म्हणणं की तिथं भराव झाला आहे तो भराव झाल्यानंतर तिकडं पाणी न जाता पाणी इकडं दाबलं आहे असं इथल्या स्थानिक नागरिकांचं म्हणणं नागरिकांचं म्हणणं असंही होतं की मागे जास्तीचं पाणी खडक वसल्याचं सोडलं जायचं तरी देखील आमच्याकडे कधी पाणी येत नव्हतं मात्र ह्यावेळेस पाणी आलेलं आहे अशा पद्धतीनं त्यांचं म्हणणं आहे आता पाऊस ओसरला पाणी ओसरल्यावर आम्ही पुन्हा जलसंपदा विभागाला आमच्या कॉर्पोरेशनला अधिकाऱ्यांना असं सगळ्यांनी मिळून इथली पाहणी केली जाईल आणि पलीकडच्या बाजूला खरोखरीच नदीमध्ये नदीच्या बाजूला तो भराव दाबला गेला आहे का आणि त्याच्यामुळं वहन करण्याची क्षमता ही कमी झाली आहे का त्याची शहानिशा केली जाईल आणि त्याच्यातनं जर काही चुकीचं केलेलं असेल तर ते दुरुस्त करण्याची पण तयारी आम्ही लोकांनी ठेवलेले हो मी आता सांगितलं ना पंधरा हजार क्युसेस होत ते थोडस जास्तीच वाढवा कारण मला संध्याकाळी सहा पर्यंत जेवढं खडकवासला कमी करता येईल तेवढं करायचं आहे आम्हाला सहा पर्यंत खडकवासला पन्नास टक्क्यापर्यंत आणायचं जेणेकरून रात्रीचा पाऊस पडला तरी खडक वासल्यामध्ये पाणी साठता यावं आता काही जण म्हणाली अलर्ट दिला परंतु तो तिकडनं गेला आमच्याकडे आला नाही आता जिथं काही आता आमच्या कॉर्पोरेशनलाही कळालंय स्वतः राजेंद्र भोसले आयुक्त इथं आहेत त्यांनी स्वतः पाणी केली सकाळी ते ह्या भागात आले होते आताही ते ह्या भागात आले आता आपण उभे का पाण्याची पातळी वाढत चाललेली आहे त्याच्यामुळं पाणी वाढतंय तर ज्या भागामध्ये सखल भाग आहे तिथं पाणी जात आहे तिथं पहिल्यांदा आम्ही आता इथनं पुढं अलर्ट करण्याचं काम करू आम्हाला टीव्हीच्या वेगवेगळ्या माध्यमांना पण सांगायच्या चॅनलवाल्यांना की आम्ही तुम्हाला सांगितलं प्रशासनाने सा तर तुम्ही पण ताबडतोब ते टी व्हीला दाखवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करावा असं माझं तुम्हाला यावं अरे बाबा पंचनामे करायला सांगितले ना का बघ नुकसान मोठं झालं तुम्ही मोजले का आता मी विचारलं लोकांनी सांगितलं आमच्याकडे दहा पंधरा घरं इकडच्या बाजूला काही घरं आम्ही जास्तीत जास्त म्हणतोय की पंच्याऐंशी घरं असतील जे काही असतील ते असतील आता जे जा झालंय ते मी नाकारत नाही आणि दुकान जी दुकानं असतील ती दुकानं त्याचे पंचनामे कर केले जातील बघितल्यानंतर जे काही ओलं झालं असेल भिजलेलं असेल त्याबद्दल काय निर्णय घ्यायचा तो निर्णय योग्य प्रकारे आम्ही लोक घेऊ नदर कार्ड कार्ड अधिक डालीता शिवाय तो कोणी तोच होतोय राजा दो मोबाइल तुझा पण पकड दे लाव लाव गलत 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 एकी <laughs> लाहु <laughs>

اس کو بھی یہ کہتے ہیں اپ کا چلنا ساتھ لگا تھا پانی پانی کبھی پانی اٹھا لے لگتا ہے یہ روز ویژول کہتے ہیں ایک چل اس طرح اس طرح

वरच्या बाजूला आपण साठ इन्सार आणि इकडं पाच इंच आहे असं ते इकडचं पाणी तिकडचं पाणी एकत्र आल्यामुळे झालं आम्ही ती खबरदारी त्या ठिकाणी घेतो ज्यांचं नुकसान झालं त्यांचे पसर आम्ही करू आताच्या यांनी आम्ही पण धाराशी पण धाराशिप केलं आहे आता इथून मुळं जे काही झालं आम्ही आता आजच ऑफिसरा मग बसलो होतो तर स्पॉट निवडले त्याच्यात एकत्रांनी स्पॉट आहे तिथं पाणी साठू शकतं कारण अजून आपली वरची धरण बनलेली नाही आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून क्लिक करा आणि राहा आमच्या सोबत अपडेट